Sadguru collection मध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. मी समीक्षा. ज्या कोणी माझ्या मैत्रिणी जर ऑनलाईन असेल तर प्लीज त्यांनी लाईव्ह जॉईन करा. आज सुंदर असं तक्षशिलाचं आज कलेक्शन आहे, हे तुम्ही बघू शकता. सुंदर असं मी जी मी साडी वेअर केलेली आहे तेच मी त्याचं तुम्हाला मी कलेक्शन दाखवणार आहे. तुम्ही बघू शकता सुंदर असं सुंदर असं बघा मी साडी घातलेली आहे. ह्यामध्ये तुम्हाला मी कलर शो करणार आहे. ज्या कोणी माझ्या मैत्रिणी ऑनलाईन असेल तर प्लीज त्यांनी लाईव्ह जॉईन करा. काय आलं? मग तुला मी बोलली. सुंदर सुंदर असं कलेक्शन आलेलं आहे. प्लीज लाईव्ह जॉईन करा. ज्या कोणी माझ्या मैत्रिणी ऑनलाईन असतील त्यांनी. सुंदर असं तक्षशिलाचं कलेक्शन आलेलं आहे. बघू शकता तुम्ही, सुंदर कलेक्शन आलेलं आहे. तुम्ही आपल्या आता आता ह्या पुढे आपले सण चालू होत आहेत. सुंदर असे आता श्रावण येतोय, परत आता आपली आषाढी येते, त्यानंतर श्रावण मास येतोय, त्याच्यामध्ये आपले नागपंचमी, रक्षाबंधन, गणपती, पुन्हा गोकुळाष्टमी, इतके सुंदर सगळे सगळे सण येत आहेत. आणि तुम्ही बघू शकता ह्याच्यामध्ये माझ्याकडे मी जो घातलेला आहे तक्षशिला, एकदम सुंदर अशी चापून चोपून बसलेली आहे. आणि त्याच्यामध्ये सुद्धा हे कलर्स आहेत माझ्याकडे, तुम्ही हे बघू शकता. जर तुम्हाला वाटत असेल जर कोणताही कलर ओपन करून दाखवायला, एक हा माझ्याकडे तुम्हाला मी पेट्रोल ब्लू कलरचं ही पिंक कलरची जी आहे ती मी तुम्हाला दाखवते. एक ओपन करून दाखवते साडी तुम्हाला. तुम्ही बघू शकता साडी इतकी सुंदर आहे. हा साडीचा ब्लाऊज पीस आहे, बघू शकता. हा नेसता भाग आहे आणि पदर आहे. ही साडी इतकी सुंदर आहे ना, सॉफ्ट, म्हणजे आपल्या अंगाला एकदम चापून चोपून बसेल, तुम्हाला काहीही अशी फुगणार नाही, काही नाही. मी स्वतः नेसलेली आहे, तुम्ही बघू शकता इतकी सुंदर. मी हवं तर तुम्हाला ओपन करून दाखवते, उभी राहून दाखवते. तुम्ही बघू शकता इतकी सुंदर साडी आहे, पूर्ण चापून चोपून बसलेली आहे बघा, अजिबात फुलत नाहीये साडी, इतकी सुंदर अशी. ज्या कोणी माझ्या मैत्रिणी जर लाईव्ह बघताय तर त्यांनी प्लीज कमेंट करून सांगा, म्हणजे मला सुद्धा कळेल की कोण कोण बघते. आणि ह्या साड्या तक्षशिलाची साडीची क्वालिटी इतकी सुंदर आहे याच्यामध्ये, कारण आपण बाहेर घ्यायला गेलो तर 1500 2000 अशा यांच्या साड्यांच्या प्राइजेस आहेत, पण ही ते सुंदर अशी सॉफ्ट एकदम सिल्क आहे. आणि तुम्ही बघू शकता इतकं सुंदर असं ह्याच्यामध्ये कलर सुद्धा खूप दिलेले आहेत. आणि हा बघा, हा पूर्ण बॉटल ग्रीन आहे, तुम्हाला याच्यामध्ये दिसतंय. प्लीज कमेंट करून सांगा ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का, आणि तुम्हाला जर माझा आवाज येतोय की नाही, आणि तुम्हाला कलर जो दिसते शो होतोय का बघा. हा बॉटल ग्रीन कलर आहे, सुंदर. ही तुम्हाला जोडी सुद्धा घ्यायची असेल तर तुम्ही बिंदास घेऊ शकता. आणि आपली ऑफरच आहे 850ला एक तुम्हाला येईल आणि तुम्हाला 1600ला दोन. आणि आपल्या ज्या कुठलीही मैत्रीण, जी माझी मैत्रीण जी साडी बुक करेल तिला ही माझ्याकडून सुंदर असं हे बघा, सुंदर असं छोटं मंगळसूत्र जे नेक पीसला आपण तुम्ही साडीवर घाला या तुम्ही तुमच्या कोणत्याही ड्रेसवर, जीन्सवर तुम्ही घालू शकता. हे सुंदर असं डायमंडचं मंगळसूत्र आहे बघा. आणि ज्याची 2000च्या वरती जी तुमची जाईल तर त्याच्यावर हे बघा, हे सुंदर असं छोटं डायमंडचं मंगळसूत्र आहे आणि ही पोत आहे त्याची 30 इंचाची, तुम्ही बघू शकता सुंदर असे. हे तुम्हाला 2000च्या याच्यावर पूर्ण हा सेट येणार आहे मंगळसूत्राचा, म्हणजे तुम्ही कुठल्याही साडीवर तुम्ही लॉंग मंगळसूत्र घालू शकता बिंदास आवडीने. आलं कुठे कमेंट ऑन?
कमेंट ऑफ आहे.
बघ ना.
कमेंट.
नाही, कमेंट तर दिसतच नाहीयेत, कमेंट्स ऑफ आहेत असं वाटतंय, कारण कोणाचे कमेंट्स येतच नाहीये. नाही, मग आहेत, व्ह्युअर्स आहेत. आणि हे बघा, तुम्हाला कलर्स, हा बॉटल ग्रीन आहे, हा आपला चिंतामणी कलर आहे. तुम्हाला दिसतात का कलर? चिंतामणी कलर आहे हा सुंदर.
हा सगळ्यांचा आपला ट्रेंडिंग कलर आहे, तुम्ही बघू शकता. कमेंट मला कोणाच्या दिसत नाहीये, म्हणजे कमेंट्स ऑफ आहेत का? हा आपला सगळ्यांचा फेवरेट कलर. तुम्ही कोणताही याच्यात हा बट हा हे सगळे कलर सेमच वाटतात, पण हा कलर आहे ना, तुम्ही बघू शकता तर आपला मोरपिसी कलर सारखा आहे, सुंदर असा. याच्या पॅटर्न सेमच आहे, तुम्ही फक्त कलर बघा. मी सगळे कलर दाखवते तुम्हाला. हा आपला पिंक कलर मी तुम्हाला ओपन करून जो दाखवलाय तो तुम्ही बघू शकता. हा एक आहे डार्क, एकदम रामा ग्रीन कलर सारखा आहे डार्क. ओके, आहेत आहेत, कमेंट्स ऑन होत आहेत. प्लीज जर कोण असेल तर तुम्ही कमेंट्स करा मला, म्हणजे मला कळेल. ओके, हा आपला डार्क बॉटल ग्रीन कलर आहे, सुंदर असा. तुम्हाला सिंगल घ्यायचं असेल तर सिंगल तुम्हाला एक 850 फ्री शिपिंग मध्ये पडेल आणि त्याच्यासोबत तुम्हाला मंगळसूत्र तर येणारच आहे. तुम्ही दोन घेतलात तर त्या सुद्धा तुम्हाला दोन भेटतील आणि तुम्हाला डायरेक्टली 100 रुपये ऑफ होणार आहे. 1600ला फ्री शिपिंगला येणार. आणि तुम्ही जर 2000च्या वरती खरेदी केला तर तुम्हाला ते प्युअर असं लॉंग असं 30 इंचाचं तुम्हाला मंगळसूत्र डायमंडचं मिळेल. आणि त्याची डायमंडचे तुम्ही बाहेर घ्यायला गेला तर तुम्हाला 300-350 पर्यंत आरामात जाईल. पण तो मंगळसूत्राची क्वालिटी इतकी स्वतः मी स्वतः युज करते, इतकी छान आहे ना. हे बघा, हा कलर आहे आपला, म्हणजे तुम्ही आता कोणता म्हणाल, हा पोपटी कलर सारखाच आहे, पण हा सध्या खूप ट्रेंडिंग कलर होता. हा आपल्या सगळ्यांचा आवडता पिंक, जसा हा डार्क पिंक होता मी ओपन केलेला, आणि हा गाजरी पिंक आहे, तुम्ही बघू शकता. हा आपल्या सगळ्यांचा डार्क पर्पल कलर, आवडती पैठणी कलर. तुम्हाला दिसते का व्यवस्थित? ऑडिओ व्हिडिओ क्लिअर असेल तर प्लीज कमेंट करून सांगा. हा बघा, हा आपला पेट्रोल ब्ल्यू कलर. इतके कलर सुंदर आहेत ना ह्याचे. हा आपला पिंक मध्ये तीन शेड आहेत, एक गाजरी पिंक आहे, एक बेबी पिंक आहे आणि एक डार्क पिंक आहे. तुम्ही बघू शकता.
हा सगळ्यात हा कलर इतका भारी वाटतो, डार्क ब्ल्यू कलर तुम्ही बघू शकता. इतकं मी ओपन नाही करत आहे, कारण सगळ्या साड्या ओपन केल्या तर मग त्यांचं पूर्ण हे जातं. मग तुम्ही कलर बघू शकता, काय भारी वाटतो हा कलर, इतका सुंदर वाटतो. इथे साडीचं पोस्टर पण दिलेलं आहे बघा, छान एकदम आहे एकदम. तुम्हाला अशा साडी अशी पॅक एक कॅरी बॅग मध्येच येणार आहे. आपल्याकडे कांजीवरमच्या पण साड्या आलेल्या आहेत, ज्या साऊथ साईडला भरपूर चालतात. ज्या कोणी बघत असेल तर प्लीज त्यांनी कमेंट करा, म्हणजे मला सुद्धा कळेल की कोण कोण बघतंय. 4 व्ह्युअर्स बघतायत, पण तुम्ही प्लीज कमेंट तर करा. हा आपला पेट्रोल ब्लूचा लाईट कलर आहे, सुंदर असा. हा परत आपला डार्क पिंक कलर आहे. पिंक कलरचे 3-4 शेड आहेत बघा. एका पिंक कलर मध्ये किती कलर्स असतात आपल्याला सुद्धा माहित नसतात. हे बघा, हा पर्पल डार्क कलर आहे, किती सुंदर आहे. तुम्हाला दिसतंय का? स्क्रीनवर 2 वेळा टच करा, बघा लाईक होऊन जाईल. जर कोणाला तुम्हाला गणपतीसाठी किंवा तुम्हाला रक्षाबंधनसाठी जर तुम्हाला घ्यायचे असेल तर हे खरंच खूप सुंदर ऑप्शन आहे. साड्या खूप छान आहेत आणि सॉफ्ट आहेत पहिल्या. आणि आपल्याकडे नथ पैठणी सुद्धा आहे, तुम्ही नथ पैठणीमध्ये बघू शकता. हा मोरपिसी कलरला पिंक कलरचा कॉन्ट्रास्ट दिलाय. साडी बघा अशी जाईल, एकदम सुंदर असं. तुम्ही याचा कॉम्बो करू शकता. तुम्हाला नथ पैठणी हवी, एक एक तक्षशिला हवी तशी घेऊ शकता तुम्ही, 2 तक्षशिला हव्या तशा घेऊ शकता, 2 नथ पैठणी, तुम्हाला जसा कॉम्बो करायचा असेल तुम्ही तसं करू शकता. दुसरं जाल पैठणी पण जाल मध्ये सुद्धा आलेले आहेत. हे बघ जाल मध्ये, हे पण बघा पेट्रोल ब्लूला हा पण पिंक कलरचा त्यांनी कॉन्ट्रास्ट दिलेला आहे. जाल मध्ये तुम्ही बघू शकता असे सुंदर. तुम्हाला जर आवडत असेल कलेक्शन तर प्लीज लाईक करा आणि सांगा. मी आता माझं ह्या लाईव्ह ह्याला पहिलाच माझं लाईव्ह असेल माझ्या युट्यूब चॅनलला साड्यांचा. मी अजूनपर्यंत आणलेलं नव्हतं, आता मी सुरुवात केली आहे. आणि जर तुमचा रिस्पॉन्स जर चांगला असेल कुठल्याही गोष्टीला, कोणत्याही साडीला, तर तुम्ही मला नक्की सांगा, म्हणजे मी त्या तशा आणत जाईन. तुम्ही याच्यामध्ये जालमध्ये बघा कलर्स कोणते किती सुंदर आहे. हा बॉटल ग्रीन कलर आहे, बॉटल ग्रीन तुम्हाला दिसत असेल. लाईटचा इश्यू होतोय का?
हा डार्क पिंक कलर आहे पूर्ण. हा आपला डार्क ब्लू कलर बोलला तरी चालेल, डार्क ब्लू कलर. हा आपला पर्पल कलर डार्क. आपल्याकडे कांजीवरमचं मी तुम्हाला दाखवते. कांजीवरमचं जे आपल्याकडे स्टॉक आलेला आहे तुम्ही बघू शकता. त्याच्यावर प्राइस दिलेली आहे 1450, पण आपल्याकडे ही 1250ला तुम्हाला फ्री शिपिंग मध्ये मिळून जाईल. हे पूर्ण तुम्हाला मी ओपन म्हणजे पूर्ण ब्लाऊज तुम्हाला दाखवते. डबल मोडणीचा आहे ब्लाऊज, बघा किती सुंदर दिलेला आहे. पूर्ण असं हाताला, हे बघा साडी पूर्ण असं हाताला पॅच दिलेला आहे, इतकं सुंदर आहे ना. आणि साडी तर तुम्ही बघू शकता, ग्रीन साडी आहे, तिला कॉन्ट्रास्ट पिंक कलरचा आहे. साडी बघू शकता तुम्ही, इतकी सुंदर आहे आणि एकदम सॉफ्ट आहे. तुम्ही ही साडी आहे ना साऊथ साईडला भरपूर चालते, आपल्या इकडे सुद्धा चालतात. ह्या साडी ब्रायडल साठी की तुम्हाला फोटोशूट साठी, तर तुम्हाला अजून साऊथ लुक करण्यासाठी जर हवी असेल तर भरलेला ब्लाऊज तर तुम्हाला मिळतोच आहे. आणि ह्या सुंदर अशा साड्या तुम्ही बाहेर घ्यायला गेला दुकानात तर तुम्हाला 1,500-2 हजाराच्या आसपासच मिळणार. माझ्याकडे फक्त 1250 फ्री शिपिंग. जर मला परवडत असेल तर मी समोरच्याला सुद्धा त्याच प्राइस मध्ये द्यायला मला सुद्धा आवडेल, कारण आपल्याला स्वतःला स्वतःला बोलतात ना एकदम छान छान साड्या आणि त्या पण स्वस्त आणि रिझनेबल रेटमध्ये पाहिजे असतात. मग आपण दुसऱ्यासाठी तुम्ही बघू शकता असा ब्लाऊज येणार आहे त्याचा, सुंदर असा पूर्ण ब्लाऊज बघू शकता तुम्ही. हे बघा, ह्याला डबल मोरणी बोलतात. सुंदर असा ब्लाऊज पीस आहे. त्याचा ब्लाऊज पीस पूर्ण वेगळा दिलेला आहे आणि तुम्ही छान असं तुम्ही मस्त डिझायनर साडी वाटेल. आणि ती साऊथची कांजीवरम सिल्क म्हणून ही फेमस आहे साडी. तुम्हाला फक्त 1250 फ्री शिपिंग मध्ये मिळेल. आणि तुम्ही जर ह्याच्यातला दोन घेतलात, दोन आहेत माझ्याकडे वेगवेगळे कलर्स, तुम्ही जर दोन घेतलात, मी कलर्स बघू शकता, मी तुम्हाला कलर पण शो करते. दोन जर तुम्ही घेतलात तर तुम्हाला त्या साड्या तुम्हाला 2400ला मिळेल. मी तुम्हाला डायरेक्ट 100 रुपये तुम्हाला डिस्काउंट मध्ये मिळेल. तो एक पिंक आणि ग्रीन कलर तर आहेच, दुसरा एक कलर आहे हा गोल्डन पिंक कलर आहे, बघू शकता तुम्ही अशी साडी आहे.
सुंदर अशी साडी आहे. अजून एक कलर आहे आपल्याकडे. हा ग्रीन गोल्डन मध्ये आहे. इंग्लिश कलर आहेत सगळे. इंग्लिश कलर बोलतात ना तशा त्या टाईप मध्ये आहेत. अशी बॉक्स पॅटर्न येईल हे तुम्हाला. हे बघा, ब्लू आणि ग्रीन डबल मोरणी मध्ये ब्लू कलरचं ब्लाऊज येईल. सगळ्या साड्या मी ओपन करत नाहीये. तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन मला तुम्ही पाठवू शकता. जर तुम्हाला कोणतीही साडी आवडत असेल तर तुम्ही बिंदास स्क्रीनशॉट, माझ्या याच्यावर दिलेला आहे नंबर. पिंक आणि ह्याच्यावर मोरपिसी तुम्ही बघू शकता किती सुंदर वाटतं. डबल एकदम बोलतात ना, खूपच सुंदर आहे. आपले सण चालू होत आहेत, त्याच्यामुळे आपल्याला कोणत्याही ह्याच्यामध्ये सणाला आपल्याला साडी हवी असेल, जर तुम्हाला ही साडी घ्यायची तुम्ही गणपतीसाठी आरामात बुक करू शकता. या तुम्ही कोणतीही साडी, आता ही बघा, ही सुद्धा किती सुंदर वाटते साडी. जी मी घातली ना तोच कलर आहे थोडा, बघा तोच कलर आहे आणि सेम तसंच आहे, इतकं सुंदर. हे बघा, याची बॉर्डर तुम्ही बघाल ना, मस्त. माझी सिल्वर आहे आणि ही कॉपर मध्ये दिलेली आहे थोडी, पण इतकं कलर आणि इतकं छान वाटतं ना याचं. दुसरी पैठणी आहे माझ्याकडे. हे पैठणीचे कलर सुद्धा खूप छान आहेत. जर तुम्हाला कोणतीही बुक करायची असेल, तुम्ही ज्या साडीचा जास्त रिस्पॉन्स देईल त्या ती साडी मी रिस्टॉक करेन. आणि तुम्हाला कोणतीही साडी हवी असेल, तुम्ही प्लीज तुम्ही सांगा मला की ही साडी हवी आहे किंवा ही साडीवर मला म्हणजे एक साडी हवी, दोन साडी हवी. तुम्ही कोणत्याही साडीवर तुम्ही बघू शकता, तुम्हाला सिंगल साडीवर तुम्हाला प्रत्येक एक कोणत्याही साडीवर तुम्हाला हा छोटा मंगळसूत्र तर मिळणारच आहे. आणि तुम्हाला जर तुम्हाला 2000ची तुमची शॉपिंग झाली त्याच्या पुढे तर तुम्हाला हे मंगळसूत्र, हे छान असं पेंडंट, हे सुंदर असा हा पूर्ण कॉम्बो मिळेल तुम्हाला. जॉईन करूनच देईन तुम्हाला. म्हणजे तुम्ही डायरेक्टली तुमच्या साडीवर तुम्ही कुठेही बाहेर जाताना तुम्ही डायरेक्टली घालू शकता. सुंदर असं. एक तुम्हाला दुसरी साडी पैठणी साडी दाखवते, एक सेकंड.
येवला साडी आहे, येवला पैठणी, येल्लो कलर. इतका सुंदर कलर वाटतो ना, तुम्ही तुमच्या हातात जेव्हा पैठणी येईल ना, तुम्हाला बोलाल की खरंच सुंदर आहे कपडा. तुम्ही बघू शकता कपडा आणि याचा सॉफ्ट जेव्हा तुमच्या हातात येईल ना, तुम्ही सांगाल की ताई खरंच एकदा विश्वास ठेवून तुम्ही परचेस करा आणि मग मला सांगा की कोणता कसा तुमच्याकडे क्वालिटी आली होती. ही साडी येवला साडी जर तुम्हाला हवी असेल, आता मी ही पूर्ण ओपन करून दाखवत नाहीये. ही साडी जर तुम्हाला हवी असेल, ही तुम्हाला 1000ला मिळेल फ्री शिपिंग मध्ये. ही येवला पैठणी आहे, बघू शकता. साड्यांची लेंथ फुल आहे, अजिबात तुम्हाला साडी अजिबात शॉर्ट होणार नाहीये. ह्याच्यामध्ये कलर मी 5च आणलेले आहेत, कारण सुरुवातीला मी जास्त काहीच नाही, मी तक्षशिलाच जास्त हे केलं. हा बघा, हा डार्क ब्लू कलर, काय कलर वाटतो यार, सुंदर एकदम वाव कलर वाटतो, तुम्ही बघू शकता. आणि ही गोल्डन त्याला जरी दिले, छोटी अशी पूर्ण साडी भरलेली आहे, तुम्ही बघू शकता एकदम. तुम्हाला मी फक्त कलर शो करते, तुम्हाला जर हवी असेल तर तुम्ही मला सांगा मेसेज करून की मला ही ओपन करून दाखव, मी तुम्हाला नक्की ओपन करून दाखवेन. हा ग्रे कलर आहे, हा सुद्धा खूप कलर सुंदर वाटतो, थोडा इंग्लिश कलर वाटतो एकदम. कलर सुद्धा एकदम छान कलर चार्ट आहे याचा. जर माझ्या जवळपासच्या कोण मैत्रिणी, वडाळ्यातल्या कोणी मैत्रिणी असतील ज्या माझ्या नियर बाय राहतात, त्यांनी बिंदास घरी येऊन तुम्ही बघू शकता. माझं सध्या घरातूनच चालू आहे, तुम्ही बिंदास घरी येऊन बघू शकता की कोणती कलर. हा बघा पेट्रोल ब्लू कलर, किती सुंदर वाटतो कलर, बघू शकता तुम्ही कलर किती छान छान आहेत. आणि हा कलर एक डार्क पर्पल कलर, हा तर सगळ्यांचा फेवरेट कलर आहे. सध्या ते ट्रेंडिंग मध्ये पर्पलच आहे पैठणी कलर. आपल्याकडे पैठणी पण आहे, तक्षशिला सुद्धा आहे, आपल्याकडे नथ पैठणी आहे, परत जाल पैठणी आहे आणि आता आपल्याकडे कांजीवरमच्या सुद्धा साड्या आहेत. जर तुम्हाला कोणतीही साडी तुम्हाला हवी असेल तर माझ्या तिथे स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, तुम्ही त्याच्यावर व्हॉट्सअप करा. तुम्हाला एक साडी तुम्हाला 850 फ्री शिपिंगला पडेल आणि दोन साड्या घेतल्या तर तुम्हाला डायरेक्टली 1600 रुपयाला तुम्हाला फ्री शिपिंगला पडेल. आणि तुम्ही बघू शकता तुम्हाला ह्याच्यावर हा छोटा मंगळसूत्र तर मिळणारच आहे. 2000च्या खरेदीवर तुम्हाला मोठा मंगळसूत्र म्हणजे डायमंड मध्ये मोठा मंगळसूत्र तुम्हाला मिळेल.
ठीक आहे. जर कलेक्शन आवडल्यास नक्की तुम्ही शेअर करा तुमच्या मैत्रिणींना. जर तुम्हाला एकत्र घ्यायचं असेल, तुम्हाला डिस्काउंट हवे असेल तर तुम्ही नक्की तुमच्या मैत्रिणींबरोबर शेअर करा. आणि जर तुम्ही जास्तीत जास्त शेअरिंग केलं तर शेअरिंग गिफ्ट सुद्धा असेल. पण आता जास्त व्ह्युअर्सच नव्हते. तुम्ही आफ्टर लाईव्ह बघत असाल आणि तुम्ही मला जर त्याचे स्क्रीनशॉट पाठवलात आणि तरी तुम्ही शेअर केला तर तुम्हाला, मला तर कळणारच आहे कोणी किती शेअर केले. तर शेअरिंग गिफ्ट सुद्धा आपण काढू. आणि नक्की तुम्हाला एक साडी दुसरी दाखवते मी, ती सुद्धा रेग्युलर आपली तुम्ही बघू शकता. ही एक साडी आहे रेग्युलर साठी, म्हणजे जर आपल्याला जास्त हेवी नको असेल, कुठे एकदम भरजरीत, तर आपल्याला पटकन जवळपास कुठल्या फंक्शनला जायचं असेल तर तुम्ही ही साडी तुम्ही परचेस करू शकता 500 रुपये फ्री शिपिंग मध्ये. ही इतकी लाईट वेट आणि इतकी सुंदर साडी आहे ना, तुम्ही बघू शकता. खूप छान कपडा आहे त्याचा, डिझाईन ती फॅन्सी साडीमध्ये जाते. कपडा इतका सुंदर दिलेला आहे त्याचा, एकदम सॉफ्ट सिल्क आहे, एकदम खूप छान आहे. साडी दिली तशीच दिसते, तुम्हाला फोटो दिलेला आहे त्याच्यावर, तुम्ही बघू शकता. या साड्यांमध्ये कलर्स आहेत. तुम्हाला जर बघायचं असेल तर तुम्ही मला नक्की व्हॉट्सअपला हे करा आणि मला सांगा याच्यातले कलर्स पाठव, मी तुम्हाला नक्की कलर्स पाठवेन. युट्यूबला ज्या कोणी माझ्या मैत्रिणी असतील त्यांनी प्लीज शेअर करा. ही साडी तुम्हाला फक्त 500 रुपये फ्री शिपिंग मध्ये मिळेल. तक्षशिला आपली तुम्हाला 850ला फ्री शिपिंगला मिळेल. दोन साड्या तुम्हाला 1600ला मिळतील. आणि तुम्हाला गिफ्ट तुमचं तुम्हाला मी दाखवलेलंच आहे, ते कन्फर्म आहे. तुम्हाला एक साडी घ्या, दोन साडी घ्या, तुम्हाला ते गिफ्ट दोन साडींवर दोन गिफ्ट मिळणार, एका साडीवर एक गिफ्ट मिळणार. आणि तुम्हाला 2000ची जर तुम्ही जास्त शिपिंग केलात, शॉपिंग केलात तर तुम्हाला त्याच्यावर डायमंडचं चांगलं मोठं मंगळसूत्र मिळेल. तुम्ही बाहेर जर घ्यायला गेला तर तुम्हाला 300-350 पर्यंत आरामात ते मिळेल. पण आपल्याकडे माझं फक्त एवढंच आहे की आपल्या ज्या मैत्रिणी इतक्या आता सण चालू होत आहे, सुंदर सुंदर असे आपले सण येत आहेत, त्याच्यामध्ये आपल्याला नाजूकसं गळ्यामध्ये घातलं आणि एक मोठा मंगळसूत्र असं घातला तरी पण छान वाटेल. तुम्ही बघू शकता मी नेक पीस घातलंय, पण माझं छोटं मंगळसूत्र आहे, हे माझं सोन्याचं आहे, फॅन्सीच आहे. पण आपल्याला असं नेहमी आवडतं वेगवेगळं काहीतरी घालायला. मी सुद्धा त्यातलीच आहे, मी सुद्धा नवीन नवीन असे मंगळसूत्र घेऊन घालतच असते, सोन्याचं असलं तरी पण. कारण आपण ड्रेस घालतो, जीन्स घालतो, साडी घालतो, त्याच्यामुळे आपल्याला जे त्याच्यावर सूट होईल असं आपल्याला. आणि आपल्याला जर गिफ्ट मिळत असेल तर आपल्याला किती आवडतं आपल्याला माहिती आहे. मी स्वतः लेडीज असून सुद्धा मला गिफ्ट आपल्याला कोणीही देऊ दे तरी आपल्याला ते आवडतंच. त्याच्यामुळे तुम्हाला जर खरंच आपल्याला जर तुम्हाला आवडत असेल कलेक्शन तर तुम्ही मला नक्की सांगा आणि माझ्या ज्या स्क्रीनवर नंबर दिलेला आहे त्याच्यावर तुम्ही मला व्हॉट्सअप करा. ठीक आहे, thank you.